आपले सबस्क्रायबर अरिंजय पाटील, तुम्ही सांगितलं होतं की Bobby Hotel Nipani ला जा आणि त्यांच्याकडे खूप छान जेवण असतं. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही खरंच पोहोचलेलो आहे Nipani ला आणि चेक करतोय यांच्याकडच्या थाळीमध्ये काय काय पदार्थ येतात आणि त्यांच्या चवी काय काय ते लगेच शेअर करतो. मला माहिती कळली की 35 वर्ष जुनं Location आहे आणि गर्दी तर आहेच आहे आणि किमती पण फार रॉक बॉटम आहेत. किती आहेत काय आहेत मी लवकरच सांगतो. चला मी त्यांना सांगतो आमची थाळी आणून द्या. ताट येते तोपर्यंत इथे जे बोर्ड लिहिलेले आहेत काय काय मिळतं आणि काय काय त्याचे चार्जेस आहेत ते सगळे देवनागरीमध्ये पण आहेत आणि ते इकडच्या कानडी लिपी जी काय असेल त्याच्यामध्ये आहेत. वा वा वा, ताट आलेलं आहे. थाळी आलेली आहे मस्तपैकी. पदार्थ मस्त 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9 पदार्थ आलेले आहेत इथे. कांदा वगैरे मी काही मोजत नाही आणि सुगंध ऑलरेडी आलेला आहे आणि लगेच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. एक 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 पदार्थ आपण टेस्ट करून हे चव बघूया. त्याच्या आधी
नमस्कार. या Nipani मध्ये Bobby Hotel म्हणून आहे, तर शुद्ध शाकाहारी आणि चांगलं चविष्ट जेवण मिळतं आहे. आम्ही बऱ्याच वेळा इथं तालुक्याचं गाव आहे हा Nipani. कामानिमित्त ज्यावेळी Nipani मध्ये येतो ग्रामीण भागातून, त्यावेळी या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेतो आम्ही. तिथं भाकरी, ज्वारीची भाकरी, राईस, आमटी, दोन भाजी, झुणका, असं दही खरडा वगैरे असं जेवण साधं आणि स्वच्छतेला महत्त्व दिलेलं आहे यांनी, या हॉटेल मालकनी. सर्वात महत्त्वाचं यांचं सर्व्हिस, जे ग्राहकांची सेवा चांगल्या उत्तम पद्धतीने करतात. अधिक ते जे स्वच्छता आहे, ते स्वच्छतेला महत्त्व देऊन इथं खरोखरच स्वादिष्ट जेवण मिळते आपल्याला आणि चांगल्या पद्धतीचं जेवण आहे. धन्यवाद.
टेस्ट घेऊया.
मस्त मिक्स भाजी आहे केलेली, अतिशय छान चव आहे त्याची. पुढे उसळ आहे, अतिशय छान जमलेली उसळ आहे ही. आणि आमटी छान. तिन्ही पदार्थ अतिशय झकास. आणि झुणका आहे या बाजूला, मी डायरेक्ट झुणका ट्राय करतो. अमेझिंग टू डाय फॉर या टाईपचा जमलेला हा झुणका आहे. पिठल्याचं एक उत्तम व्हर्जन यांना जमलेलं आहे, आवडलेलं आहे. मी त्या काही पदार्थ खातो आणि अजून चवी सांगतो. ऑफकोर्स ठेचा आहे, लोणचं आहे. ठेचा आपण ट्राय करूया. खारटपणा कमी आहे, डार्क तिखट टेस्ट जी असते, डार्क तिखट टेस्ट म्हणजे जिभेच्या टिपला जी आपल्याला जाणवते त्या टाईपची ही टेस्ट आहे. सो ओव्हरऑल चवी अतिशय छान आहे. महाराष्ट्रात आपण फार लांब आलो आहे असं अजिबात वाटत नाही आहे. आपल्या अगदी जवळच्या टेस्ट आहेत. मसाले अतिशय छान लोकल स्थानिक यांचे स्वतःचे असतात त्या टाईपचे दिसत आहेत. विशेष पदार्थ आत्ताच आवडला आहे ते म्हणजे पिठलं. खायला सुरुवात करतो. भाकरी भाकरी अतिशय पातळ आहे आणि ज्वारीची स्मूथ आहे. च्युईंग कसं बघूया. मुळात जी चव आहे ज्वारीची ती परफेक्ट ज्वारीची टेस्ट आणि भाजल्यानंतर जे काय त्याला एक एनहान्स टेस्ट येते ती अतिशय छान जमलेली भाकरी. सो ओव्हरऑल ही थाळी आणि सगळं मस्त आहे, आत्ताच कळलेलं आहे. खातो, मध्ये मध्ये काय वाटलं तर सांगतो. आजूबाजूला घाई गडबड गर्दी गोंधळ चालू आहे. एवढं चविष्ट जेवण मिळतं म्हटल्यानंतर ही गर्दी नॅचरल आहे, अगदी नॅचरल आहे. अशी अशी पोळीसारखी भाकरी थापणं इटसेल्फ is a skill. अतिशय पातळ, मऊ, मस्त, मुलायम अशी भाकरी आहे. आणि जी ज्वारीची चव आहे, अमेझिंग ज्वारीची चव इटसेल्फ. भाकरीच मला फार आवडलेली आहे, मस्त. असा खास जमलेला झुणका आणि ठेचा, best combination in the world. झकासच, अतिशय झकास. हे मला अपेक्षाच नव्हती की एवढी छान थाळी इथे मिळत असेल. मस्त.
आज आम्ही या ठिकाणी जेवणासाठी येतोय रोज. या ठिकाणचं जेवण एवढं स्वच्छ आणि सुंदर आहे आणि गरमागरम जेवण मिळते आणि 70 रुपयामध्ये ताट मिळते. याच्यामध्ये 3 नमुन्याच्या भाज्या, दही, कोशिंबीर, लोणचं, भाकरी, गरमागरम भाकरी मिळते आणि भात मिळतो. या भाताला भयंकर चव आहे. त्याच्यासाठी कामगारापासून मोठ्या ऑफिसरपर्यंतची लोकं इथे नियमित जेवायला येतात आणि वेळेवर त्यांना जेवण मिळतं आहे. हे ग्राहकासाठी उत्तम एक स्फूर्तीदायी जेवण या ठिकाणी मिळत आहे. मी आठवड्यातून एकदा दोनदा मुद्दामहून इथे जेवणासाठी वेळ काढून येत असतो आणि चांगल्या प्रकारचं जेवण 70 रुपयामध्ये कमीत कमी रेटमध्ये उत्कृष्ट आणि दर्जेदार प्रतीचं जेवण या ठिकाणी मिळत आहे. तसं बघितलं तर Nipani भागामध्ये 140-150च्या खाली ही थाळी मिळत नाही, परंतु यांनी अजूनपर्यंत 70 रुपयामध्ये 1 रुपया वाढ घेतले नाही आणि त्याच्यासाठी 10 रुपयामध्ये उत्कृष्ट थंडगार ताकसुद्धा त्यांनी प्यायला देतात. हे एक त्यांचे उत्तम खासियत आहे. मी पिराजी पाटील, Nipani लेटेस्ट कॉलनीतून. मी एक गव्हर्नमेंट सर्वंट आहे, तरी मी या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी जेवण केलेलं आहे. मी मूळचा बेळगावचा आहे, परंतु आपल्याला जसं जेवण पाहिजे घरामध्ये जेवल्यासारखा अनुभव या ठिकाणी येतो आहे. यासाठी मी खास करून इथे मुद्दाम येऊन जेवणासाठी आग्रह करतो आहे आणि जेवून जातो आहे. धन्यवाद.
अरिंजय पाटील, तुम्ही जे कॉमेंट केले ते वाचून मी इथे आलो. इथे आल्यानंतर बाहेर जरा मला धाकधूक होती की काय मिळणार आहे, पण Nipani मधली खरंच छान अतिशय चविष्ट थाळीचा आज लाभ तुमच्यामुळे झालेला आहे. So thank you for that. मी खातो आणि सांगतो मध्ये मध्ये अजून चवी काय लागतात वेगळ्या त्या. या भरपूर भरगच्च तुडुंब थाळीची किंमत ही प्रचंड असायला पाहिजे, पण ती आहे 70 रुपये फक्त. Can you believe, 70 रुपये फक्त. अतिशय झकास, टेस्टी आणि हेवन हेवन थाळी ही. जर आपण बँगलोरला जात असू, पुढे गोव्याला जात असू खाली, तर रस्ता किंचित वाकडा करायचा, ब्रिज खालनं बाहेर यायचं आणि या ठिकाणी यायचं Bobby Hotel म्हणून, आणि हे थाळी नक्कीच खाल्ली पाहिजे या कॅटेगरीमधली. अमेझिंग. हा हा म्हणता म्हणता भाकरी संपली, म्हणून मी यांची पोळी का चपाती काय ते चेक करतो, ते मागवली आणि बघूया. राष्ट्रीय प्रश्नाचं उत्तर आहे की ही चपाती आहे, दोनच लेयर्स आहेत, पण एकूण साईज बघता भव्य दिव्य साईज आहे आणि प्रॉपर भाजलेली आहे, चांगल्या कॅटेगरीमधली आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट, भाकरी एक्स्ट्रा, पोळी एक्स्ट्रा घेतले चार्जेस आहेत, पण बाकी सगळं जे आहे ते अनलिमिटेड रिफिल आहे. मी परत माझा विश्वास बसणं अवघड आहे, 70 रुपयामध्ये आज जगामध्ये अनलिमिटेड रिफिल सकट एवढी छान थाळी मिळू शकते. Best example. वाह. खानावळ चालते ते त्यांच्या आमटीवरती, असं मी नेहमी सांगत असतो, आणि यांची आमटीची टेस्ट अमेझिंग आहे. मी वर्णन वगैरे नाही करण्यात बसणार याचं, मी डायरेक्टली पितो, पण तुम्ही या रोडने जात असाल तर इथे ही टेस्ट घेण्यात नक्की वर्थ आहे. दादा, राईस भरलेला प्लेट, मोठेच्या मोठे राईस आलेले, एवढं सगळं खाणं शक्य नाही आहे. मी थोडासा भात घेतो आणि थाळी संपवतो, बाकी फीडबॅक लवकरच देतो.
नेहमीसारखं दही भात आणि त्याच्यावर किंचित ठेचा. अमेझिंग. आणि दही भात त्याच्यावरती त्याच्यात लिंबाचं लोणचं. वा. अशा रीतीने भरपूर थाळी, भरगच्च थाळी, ओतप्रोत थाळी <laughs> संपलेली आहे. अमेझिंग, अपेक्षेच्या फार पलीकडच्या चवी होत्या आणि छान भरपूर जेवण आणि थाळीची किंमत फक्त 70 रुपये. तो मी MitraGuru साइन ऑफ करतो या थाळीवरनं. परत भेटूया अशाच एखाद्या छान थाळी ब्लॉगमध्ये. शुभम भवतु.